और उसके लिए अगर कल उठ के कोई खांडबारा गांव में महामारी फैली तो इसका जवाबदार कौन रहेगा? इसमें अगर कोई मांस का टुकड़ा एक होके यहाँ थोड़ी दूर पे साईं बाबा का मंदिर है, अगर मांस का टुकड़ा लेके अगर कोई मंदिर तक पहुंच गया, उसमें गांव का वातावरण खराब हो जाएगा.
खांडबारा गावाच्या हाकेच्या अंतरावर तीव्र दुर्गंधी पसरल्यानं आरोग्याच्या समस्या. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनानं सहकार्य राखणं महत्त्वाचं. नवापूर तालुक्यातील पंचक्रोशीतील महत्त्वाची बाजारपेठ म्हणून खांडबारा गावाचे नावलौकिक असताना काही असामाजिक तत्वांमुळे खांडबारा गावामध्ये रोगराई पसरण्याचा धोका उत्पन्न झालाय. याबाबत वेळोवेळी ग्रामपंचायत विकास अधिकारी यांना अवगत करूनही कोणतीही कारवाई न झाल्यानं ग्रामविकास अधिकाऱ्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. बर्डीपाडा ते खांडबारा गावादरम्यान रेल्वे बोगदा आणि कब्रस्तान लगत असलेल्या रस्त्यावर सतत खूप जास्त प्रमाणात दुर्गंधी येते. त्याचं कारण असं की परिसरातील काही लोक कोंबडी आणि शेळ्यांचे मटणाची घाण तिथेच टाकत असतात, त्यामुळे तिथेच ते सडते आणि त्याचा अतिशय घाण वास येतो. त्याचा त्रास ये जा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला होतो आणि खूप लोक आजारीही पडतात. तिथूनच आपल्या गावात येण्या जाण्याचा रस्ता असल्यामुळे गावामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मनात आपल्या गावाबद्दल चुकीचे चित्र निर्माण होते. खूप वेळेस नाक बांधून ये जा करावे लागते. त्यामुळे दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत खांडबारा येथे ग्रामविकास अधिकारी प्रवीण तावडे सर यांना शिवसेना शिंदे गटातर्फे निवेदन देण्यात आलं होतं आणि त्यावर ग्रामपंचायततर्फे नोटीस देखील मटण विक्रेत्यांना देण्यात आली होती. नोटीस दिल्यानंतरही चिकन आणि मटण विक्रेते हे कचरा रस्त्यावरच फेकताय, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात दुर्गंधी पसरून गेली आहे. त्यासाठी आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामस्थ एकत्र आले, परंतु आता तर या मटण विक्रेत्यांनी हद्द पार केली आहे. ग्रामपंचायतने खड्डा तयार करून दिला आहे. ही घाण खड्ड्यात न टाकता ते घाण आता रोडवर टाकणं चालू केलंय. मटण आणि चिकन व्यावसायिक कोणत्याही नियमांचं पालन करत नाहीये. ग्रामस्थांकडून सांगण्यात आलंय की लवकरात लवकर यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी विनंती देखील त्यांनी केली आहे. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे अनिल शर्मा, राहुल खोंडे, शिवसेना शिंदे गटचे संदीप नाईक, अजय नाईक, राहुल वाडिले, ललित चौधरी, रमेश कुंभार, जफार पठाण, आर्यन पाडवी आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्री राम. मैं अनिल शर्मा, विश्व हिंदू परिषद नंदुरबार जिला ग्रामीण का संगठक प्रमुख हूँ. ये खांडबारा गांव का मुख्य रास्ता है. मुख्य रास्ते पे खांडबारा गांव में जो रोज की होने वाली कत्ल, बकरी, मुर्गी, उनके पेट में से जो आतड़ी वदड़ी, जो घान कचरा निकलती है, उसके लिए ग्राम पंचायत खांडबारा ने यहाँ से आधा किलोमीटर पे एक खड्डा खोद के दिया है. वो खड्डे में यहाँ के व्यापारी जो चिकन मटन का जो व्यवसाय करते हैं, वो व्यापारी खड्डे के अंदर नहीं डालते हुए खांडबारे का जो प्रमुख रास्ता है वो रास्ते पे फेंक के जाते हैं सर्रास. और उसके लिए अगर कल उठ के कोई खांडबारा गांव में महामारी फैली तो इसका जवाबदार कौन रहेगा? ग्राम पंचायत की नींद जब इनके महामारी से कोई मर जाएगा, कोई आदमी मर जाएगा, कोई बूढ़ा व्यक्ति मर जाएगा, कोई इंसान मर जाएगा, तब नींद खुलेंगी क्या? इसके लिए जवाबदार कौन? ये दुकानदार जवाबदार के ग्राम पंचायत जवाबदार? दूसरा विषय, आज से छह महीने पहले शिंदे गट की शिवसेना ने ये जो, जो कार्यकर्ता थे, पदाधिकारी थे, इन्होंने एक निवेदन दिया था. वो निवेदन देने के बाद में भी यहाँ के जो ग्राम विस्तार अधिकारी तावड़े अप्पा, उन्होंने क्या कार्रवाई करी? इसको जवाबदार कौन? तावड़े अप्पा म्हणजे सिर्फ गाड़ी में बैठकर कांच ऊपर करके जाने का, वहाँ पे आराम से इसी ऑफिस में बैठने का, म्हणजे उनकी कोई जवाबदेही नहीं क्या? ये जवाबदेही कौन करेगा? म्हणजे तुम शासन की तरफ से या ग्राम पंचायत की तरफ से खांडबारे गांव में क्या माहौल खराब होने का रास्ता देख रहे क्या? इसमें अगर कोई मांस का टुकड़ा एक होके यहाँ थोड़ी दूर पे साईं बाबा का मंदिर है, अगर मांस का टुकड़ा लेके अगर कोई मंदिर तक पहुंच गया, उसमें गांव का वातावरण खराब हो जाएगा. इसमें एच होने की शक्यता है, क्योंकि कोई किसी की भावना दुखे ये कोई रास्ता नहीं देखेगा. आदमी ये नहीं देखेगा कि मांस का टुकड़ा जानवर ने लाया कि इंसान ने लाया. सबसे पहले एक दूसरे की यहाँ लड़ाइयाँ चालू हो जाएंगी. तो ये चीज़ों का क्या रास्ता देख रही क्या ग्राम पंचायत, शासन, प्रशासन या दुकानदार? इसको जवाबदार कौन?
ली अ, माझ्या येण्या जाण्याचा रस्ता जो आहे, रेल्वे गेटकडून येण्या जाण्याचा रस्ता असून माझा रोजचा वापर इथूनच असतो. मी सकाळी जातो, संध्याकाळी डेली माझा परतीचा प्रवास त्याच रस्त्याने होतो. तर इथं एवढा दुर्गंधीचा वास, एवढा दुर्गंधी येते इथं की अ, म्हणजे इतर लोक ज्यांनी दुर्गंधीचा वास सहन केला असेल तेच बोलू शकतील. म्हणून मला दुर्गंधीचा वास, दुर्गंधी एवढी सहन करावं लागली म्हणून मी बोलतोय. आणि अ, खांडबारा ग्रामपंचायतीने खड्डा खोदूनसुद्धा काही अ, जे प- पशु किंवा प पक्ष्यांची जे काही मांस विक्री क करणारे जे आहेत ते खड्डा खड्ड्यात न टाकता खड्ड्याच्या बाहेर फेकतात ते मांस. त्याची दुर्गंधी ते कुजतं आणि त्याच्या दुर्गंधीचा पुरा वास जास्तीत जास्त प्रमाणावर बाहेर येतो. म्हणून माझी एक विनंती आहे की याचा तुम्ही इलाज लवकरात लवकर करावा. एक तर याच- यांना एक अ, य- चांगलीतली चांगली जागा करून तिथं यांना खड्डा करून तिथं एक सक्त सक- अ, सक्त हे सांगून त्यांना सांगावं सांगायचं की बुवा इथं तुम्ही कचरा टाका, मांस विक्री करतात तुम्ही, पण त्याचे त्याचे जे अ, पक्ष्यांचे प प- प- म्हणजे चामडी वगैरे जे असतं ते तुम्ही त्या खड्ड्यात टाका.
जय नाईक, शिवसेना उपतालुका प्रमुख. चोवीस जुलै दोन हजार सव्वीस सव्वीस सोळा जुलै दोन हजार चोवीस त्या रोजी ग्रामपंचायतला आम्ही निवेदन दिलं होतं की एक घाण ती- तिकडं फेकली जायला पाहिजे म्हणून. अजूनपर्यंत ती कारवाई झाली नाही आहे, कोणी लक्षही देत नाही. आमचा इकडं वापर होतो, आम्हालाही त्रास होतो. इथं मयत होऊन जाते तर सगळे लोक येतात, उचलायचं का नाकाला असं बांधून जायचं, हा आमचा मोठा प्रश्न आहे. जास्तीत जास्त लक्ष द्यायला पाहिजे.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा.